आजच्या या या साठी आंदोलनासाठी सन्माननीय विवेक भाऊ या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित विनंती करतो करायचं त्या संघटनेचे सरचिटणीस विजय भाऊ जिल्ह्याचा अध्यक्ष सुरेश तालुक्याचा भरत सूरज रेखा सुजाता मेरा आणि माझ्या सगळ्या राजू आणखी कोण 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 दिसत आहेत सर्वांना गणेश सर्वांना माझ्या शुभेच्छा आणि जिंदाबाद आज म्हणजे आता हा दिवाळीचा दिवस सण आहे तीन चार दिवसापासून चालू आहे आज आहे अमावास्येला मला वाटत नाही की कुणी दिवाळीच्या अमावास्येला म्हणजे दीप पूजन आहे आणि लक्ष्मी पूजन आहे त्या दिवशी कुणी आंदोलन केलंच असेल पण तुम्ही माझ्या आया बहिणी रस्त्यावर आलात शांतपणे बसलात आणि स्वतःसाठी नाही बसलात समाजातला अंधार जावा दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण आहे प्रकाशाचा सण उजेडाचा सण अंधार जावा सर्वकडे आणि प्रकाश यावा या साठीची दिवाळी आहे आज या अंधाराच्या दिवशी अमावास्याच्या दिवशी आपण सर्व आलात पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही दिवा लावायला आलेला आहात बाकीचा समाज झोपलाय निद्रिस्त आहे पण माझ्या आदिवासी आया बहिणी जागे आहेत त्या अंधारामध्ये दिवा पेटवायला आज पोलीस स्टेशनला इथे आलेले अंधार शहापूरला अंधार आहे गणेशपुरीला अंधार आहे वाड्याला अंधार आहे डहाणूला अंधार आहे जवानला पण अंधारे देशाच्या स्वातंत्र्याला ऐंशी वर्ष झाली आमच्या देशात मी आता काल मी एका अधिकाऱ्यांना सांगितलं आपण सगळे मजेत आहोत कारण प्रत्येकाला काही ना काही मिळालेलं आहे जे नोकरी धंद्याला लागले तर कोणी तहसीलदार झाले दा कोणी पी आय झाले कोणी प्रांत झाले कोणी डीवाय एस पी झाले कोणी एस पी झाले कोणी मुख्यमंत्री झाले कोणी उपमुख्यमंत्री झाले मी पण मंत्री झालो प्रत्येकाला मिळाले आम्हाला काय काळजी आहे दुसऱ्या कोणाला मिळतंय का मिळत नाही अगवा भंडारलीला गेलो होतो मी ठाण्याच्या जवळ एकोणतीस जागा दिली दोन हजार सात साली अठरा वर्षापूर्वी त्या एकोणतीस लोकांपैकी मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा तिथे तीन कुटुंब आहेत सव्वीस कुटुंब तिथून गेली कुठे गेली माहीत नाही त्यांच्या जागा कुणी बळकावल्या माहीत नाही त्यांची घरं तिथे नाही त्यांच्या झोपड्यात तिथे नाही भंडारलीतून कातकऱ्यानं गायब केलं नव्या मुंबईतले के सोळा पाडे कातकरीचे गायब झाले कुठे गेले कातकरी माहीत नाही वीट भट्टीवर बयाना देऊन कातकऱ्यांचं जीवन उद्धवस्त गेलंय चाळीसला पन्नासी कातकरी जगतच नाही इथे थेंबाची दारू आली आता थेंबाची दारू प्यानंतर चार पाच वर्ष सुद्धा जगत नाही त्याच्यामध्ये कातकरी मारायला लागला कोळसा भट्टीवर कातकरी मारायला लागला ऊसतोडीवर कात माराय आता कातकऱ्यांना न्यायला लागले तिकडे मारायला लागला आणि आता आपल्या कातकऱ्यांच्या पोरी गाई म्हशी सारख्या विकल्या जायला लागले चाळीस पन्नास हजारामध्ये समाजाला काही पडलेलं नाही त्याच कायद्याची अंमलबजावणी करणारे जे आहे ते तलाठी असतील ग्रामसेवक असतील पोलीस पाटील असतील कुमारी माता कुमारवाई मुलींची काळजी घेणारी आशा असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल यांच्यापैकी एका एकालाही कातकरी मुलींची विक्री होते आणि आपल्याकडल्या मुली शहापूर पासून ते जवारपर्यंतच्या सर्व फक्त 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 कातकरी मुली नगर जिल्ह्यातल्या संगमनेर मध्ये विकल्या जातात चाळीस पन्नास हजाराला विकल्या जातात बारा तेरा चौदा वर्षाच्या कोळ्या पुरी या विकल्या जातात बाकी समाजाला काही पडलेलं नाही तुम्ही आज आलात पण वाड्याला अशी एक प्रकरण आलं संघटनेनं ती माहिती पोलिसांना दिली तहसीलदारांना दिली विजयीने दिली परतलं माहिती कळली सर्व माहिती लक्षात घ्या शहापूर पासून जवारपर्यंत जी जी माहिती मिळाली ती फक्त आपल्यामुळे मिळाली आपल्या संघटनेमुळे मिळाली दुसऱ्या कोणामुळे त्यावेळेला मला सांगितलं गेलं की हे पोलिसांनी हे काम आम्ही थांबवलं तेव्हा सांगणाऱ्या मी म्हटलं जर पोलिसांनी थांबवलं असेल आणि पोलिसांनी खबर काढली असेल तर मी तुमच्या पायावर डोकं ठेवायला तयार आहे आज मी डोकं ठेवलं हो असतं मला कळलं असतं की पोलिसांनी थांबवले मला आनंद झाला असता था था ले ले का आमच्या पोलीस खात्याला माहिती मिळू शकत नाही आणि माहिती मिळाल्यानंतर सुद्धा आरोपीच्या बाजूने सगळे जबाब घ्यायचे आणि आरोपींना सोडून द्यायचं भीती बसली पाहिजे का नाही इथे खरेदी करायला येणाऱ्याला आपल्या कातकरी पोरी म्हणजे काय गाई म्हशी येते रे गाई म्हशी येत का विकायला विकायचं का कातकरी बोरी जिथे जिथे कातकरी पोरी विकल्या जातात उभ्या राहा तुम्ही उपाशी राहू पण पोरगी विकणार नाही हे ठरवायला ना। पाहिजे आणि जो कोणी विकणारा खरेदी करणारा असेल तर कायद्याने तर फार गंभीर शिक्षा दिलेली आहे कमीत कमी, कमी दहा वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेप दिलेली आहे तुम्ही आज आलात कारण या ठिकाणी पोलिसांनी करा जे करायला पाहिजे तो ते केलं नाही मी शासनाचा आहे मी अर्धा तुमचा आहे अर्धा शासनाचा आहे पण तरीही मी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आलो आणि मुख्यमंत्र्यांना कळवलंय की मी देणार पाठिंबा त्या काळ्या रिव्हिन्यू बांधून आलेल्या आहेत बरोबर करतात माझ्या आया बहिणी मला मंत्रिपदाचा दर्जा दिला असेल आणि सरकार जर सरकारचं काम करत नसेल तर त्या सरकारच्या विरोधी बोलणं माझं काम मी बोलेन पाच तारखेला सहा तारखेला आणि सात तारखेला तुम्ही ठरवलेलं आहे की ठाण्याला जायचं आणि ठाण्याला बसायचं तात्करी जगला पाहिजे आदिवासी जगला पाहिजे वनपट्ट्याच्या बाबतीमध्ये असेल आजही तुम्ही आम्हाला न्याय दिलेला नाही हर घर जल सांगितलं प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी येणार काय पाण्याचा पत्ता आहे ही जी फसवणूक आमची चाललेली आहे या फसवणुकीच्या जा बद्दल जाब विचारण्याकरता काही लोक आपले प्रमुख हे ठाण्याला बसतील पाच सहा आणि सात ला आणि सहा तारखेला हजारोच्या संख्येने घराघरातून झोपडी झोपडीतून आपल्याला ठाण्याला जायचंय मी तुमच्या बरोबर येणार आहे हा जो मोर्चा आहे त्या मोर्चामध्ये मी सामील होणार मी सरकारचा असून सामील होणार सरकारने मला काढून टाका मी सरकारचं सांगितलेलं करत नसेल आणि आदिवासीला उद्ध्वस्त करत असेल तर सरकारच्या विरोधी बोलायला विवेक पंडितचा आवाज कुणी धरू शकत नाही तुम्ही जे जे लढाईचे आक्रमण सुरुवात केलेली आहे असंच राहा देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष होतील तेव्हा आम्हाला सन्मानाने जगायला मिळेल असं बोलायचं कारण नाही आताच आम्हाला सन्मानाने जगायला मिळालं पाहिजे माणसासारखं आम्हाला आताच मिळालं पाहिजे आमचे वनपट्टे ताबडतोब मंजूर झाले पाहिजे आमच्या घरात ताबडतोब न्यायला पाणी आलं पाहिजे हे आता ताबडतोब आलं पाहिजे आम्ही वाट बघायला तयार नाही हे जेव्हा आपण बोलू त्या वेळेला एक दोन वर्षामध्ये आपल्याकडे येईल नाही तर कुत्र सुद्धा आपल्याकडे वाट बघून बघणार नाही याच्यात आलं तुमचं मी तुम्हाला परत एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो